हॅलो, आमच्या संगमनेर तालुक्यातून बरं का विलास घोडे साहेब आले आमच्या सह्याद्री कलेक्शनला भेट द्यायला. मी त्यांचा सत्कार करून आभार मानतो. आमच्या साबळे सरांच्या वतीनं, आमच्या सह्याद्री कलेक्शनच्या वतीनं त्यांचा आभार मानतो.
ओके, तुमचे आभार.
हा हा.
आणि काका माहिती आहे की मला माहीत पडलं की आपल्या साबळे सरांनी या ठिकाणी आपल्या आदिवासी समाजातील हा शिक्षक असून व्यवसाय क्षेत्रात आणि आपला आदिवासी समाज या क्षेत्रात उतरत नाही आणि ह्या ठिकाणी आले. आपल्या राजूर हे मोठी बाजारपेठ आहे का आत्तापर्यंत दुसरे म्हणजे सिंधी, पंजाबी किंवा आपले वाणी हे लोक येतात. आपला आदिवासी समाज याच्यात उतरत नव्हता आणि तुम्ही बी बऱ्याच लोकांना काम केलं, तुम्हाला लय मोठा अनुभव आहे. आणि म्हणजे मला असं कळलं का साबळे सरांनी सगळी जबाबदारी टाकली, ते शिक्षक आहेत ते तिकडे, पण तुम्ही ते नसताना सुद्धा आज मी इथं आलो.
हो.
ते तुम्ही अति उत्तम पद्धतीने करता आणि खूप म्हणजे आपल्या मोशी असो, आपल्या इकडलं भंडारदरा इकडून तुमच्या बस्त्यासाठी लोक येतात कळलं. आणि आपला आदिवासी समाज याच्यात उतरला आहे आणि ते खूप बरं वाटलं सर. मला असं कळलं होतं एक दोन तर म्हणलं मग जातात मी आता पुण्यावरून आलो कामानिमित्त, राजमध्ये काम होतं, तर म्हणलं सह्याद्री कलेक्शनला भेट, सरला फोन केला, सर काय नव्हते. अगदी म्हणजे मला बरं वाटलं का एक माझा एक आदिवासी कुठंतरी या व्यवसायात आला आणि तुमची खूप खूप बरं वाटलं असंच वाटतं. तुमचं एक मनोगत एकदम म्हणजे याच्या धंद्यात कसे उतरले सर, तुम्ही सरांना सपोर्ट कसं करताय, म्हणजे अजून आपल्या तरुणांनी याच्यात काय यावं का नाही असं?
मला याच्यातला अनुभव असल्यामुळं मी लहानपणापासून या धंद्यात काम केलं.
हम्म. बरं, हां.
आधी गुजराती लोकांकडे काम केलं, अनुभव केला मी.
हम्म.
मग तिथून दुकान सोडलं, मी घरी राहिलो.
हम्म.
मग सरांची माझी अशी अचानक भेट झाली.
हम्म.
मग ते ओळखीमुळं, संबंधामुळं मी त्यांनी मला असं म्हणे, आम्हाला दुकान टाकायचे, दुकान चालवशाल का?
हम्म. हम्म.
म्हणलं बघू, प्रयत्न करू आपण, झालं सक्सेस तर करू.
हम्म.
मग ते सक्सेस झालं एकदम उत्तम प्रकारे, गिराईक होतं, चांगल्या प्रकारे वळून बसले.
हम्म. हम्म. हां.
आपलं बोलणं बिलणं चांगलं असल्यामुळे गिराईक भरपूर होते.
हम्म. हम्म.
दिवाळी बिवाळी एकदम मस्त झाली. 2 वर्ष चांगलं दुकान चालते आणि सगळी जबाबदारी माझ्यावर सर देतात.
हां, हां. अच्छा. बरोबर. हां.
साबळे सरांचं म्हणजे मी सगळं इनामदारीनं काम करतो.
हम्म. बरोबर. म्हणजे तुमच्याकडे नोकर म्हणून बघत नाही, मालक म्हणून तुम्ही जबाबदारी सर करते, मग फक्त फोन होते तुम्ही.
मालक म्हणून मी जसं हा हा सर मालक म्हणूनच मला समजतात ना हो.
हां, ते आणि नोकर म्हणून मालक म्हणून आणि त्यांची जबाबदारी तुम्ही उत्तमरित्या सांभाळताय आणि याचा एक अनुभव असल्याने आणि आणि खूपच भारी आपले बस्ते वगैरे इथे येतात आणि आपल्या आधुनिक संस्कृती ते आपले काय म्हणतात फडक्या वगैरे ठेवले असेल ना?
हा. फडकी राहते, चांगली फडकी ठेवतो.
हां हां.
गावठी फडकी नाही आता चालत नाही, आता लोक फडके नाही वापरत पहिल्यासारखं, पण सगळे वाण ठेवतो बा, जे माहिती आहे सगळं ठेवतो सगळं.
हां, नाही तर आपले एक दोन ठेवायचे कारण मला. हां हां हां. तर आपल्याला इथून कुठपर्यंत लोक आपल्याकडे बस्ता बांधाय किंवा खरेदीला येतात?
आपल्याकडं सांगली, कोंबाळा, किर्ला, एकदरा, इकडं कुमशेत, पाचने, घाटघर, उडदवणा, आपले खडके, शिळवंडी, सगळे येतात इकडे, सर्व 40 गावडा अंगाने इथं बसतात.
हां. बरं, हां हां. हम्म. नाट्यगुण येतात. हां, तर मला ह्या व्हिडिओमधून सांगणे का आपण प्रत्येकाने आपल्या सह्याद्री कलेक्शनला भेट द्यावा. एक आपल्या आदिवासी माणूस एक शेतात उतरला, शेवट आपल्याच माणसाने हे करता.
हां,
बघा, दुसरीकडे गेले तर तिकडे पैसे लागणार, इकडे पैसे लागणार, पण वाजवी किंमतमध्ये मला सगळ्या ह्या गोष्टी मिळतील. आणि खूपच हे का आपलं मुंबई पुणे ठिकाणी असं दुकान नाही, असं दुकान मला एक माझ्या आदिवासी राजूर भागात दिसलं. अगदी खूप म्हणजे मी एकदम भारून गेलो. तुमचा एक सारखं एक मी तर तुम्हाला ओळखलं नव्हतं, पण तुम्ही ह्या दुकानाचं सगळे धुरा तुमच्या हातात सांभाळतात आणि अगदी म्हणजे खूप खूप बरं वाटलं का जे साबळे सर म्हणजे मेन होते, पण मेन इथं तुम्ही सूत्रधार तुम्ही या दुकानामध्ये सांभाळताय. अगदीच सर बरं वाटलं आणि तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा. आणि खूप आणि मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना सांगायचं का आपण इथून सगळे असं ते एक वेळेस व्हिजिट द्या आपल्या सह्याद्री कलेक्शनला, काय ते बस्ता असो किंवा कुठली खरेदी असली तिथे येऊन जा. आता मी पुढच्या वेळेस आल्यानंतर सगळ्यांना हेच विनंती करेन. आणि आमचा व्हिडिओ कसा वाटला आणि आमचं दुकान ते काही ॲड्रेस सांगा ना काका यांना.
ॲड्रेस ना, सह्याद्री कलेक्शन, राजूर, मुक्काम पोस्ट राजूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं बरं, ठीक आहे. आपण यांच्या काही एक वेळेस भेट द्या आपला बस्ता वगैरे.
जुने नाट्य चौक, मशिदी समोर, मशिदीजवळ.
हम्म. बरं, मला एकदा सगळीकडे फिरून ना.
हा
हां, तर मग अशा रीतीने बघा एक भव्य भव्य असं शोरूम शूटिंग शाटिंग रेडीमेड कपड्यासाठी फॅन्सी ड्रेस, सहावारी साडी, नऊवारी साडी आपल्या. आणि आता जो शाळेचा सीझन चालला आहे ते खरेदी कशी आहे आता म्हणजे?
सर, खरेदी अजून नाही केली शाळेची.
हम्म, हम्म.
ते सर करता सर आले होते खरेदी शाळेचा नाही, मला एवढं सांगता येणार.
बरं, नाही अगदी छान.
सर करतात व्यवस्थित.
तर सर तुम्ही हो
शाळेचं पण ड्रेस ठेवायचो आम्ही, आई मराठी शाळेचे ड्रेस राहायचे, सगळं करायचं.
हां, म्हणजे ऑलिबर तुम्हाला म्हणजे सगळ्या ऑर्डर येतात का मग शाळेच्या वगैरे असं?
बरेच शाळा होत्या आमच्या. हा, येतात ना, येतात ना, ऑर्डर पण येतात.
बरं बरं काका, तुम्ही बोललात आधी खूप खूप शुभेच्छा.
हा
आणि माझ्या पठाराच्या वतीने आणि विलास घोड्याच्या परिवाराने आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
हा,
आणि माझा एक माणूस अख्खा तुमची एक शाखा आहे तर महाराष्ट्राभर 100 शाखा हो अशी मी कौशल्याचरणी प्रार्थना करतो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. जय आदिवासी.
धन्यवाद गोडे साहेब, तुम्ही आल्याबद्दल तुमचं धन्यवाद.